नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. कांदा निर्यात बंदी संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकच्या दौऱ्यावर आले होते आणि कांदा निर्यातदार बंदी या ठिकाणी निर्यात बंदी उठाव यासाठी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी काय केलं आहे त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की तुम्ही घेऊ शकता, पंतप्रधान मोदीच्या नाशिक दौरा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा गनिमी कावा, कांदा फेकला रस्त्यावर. बघा सविस्तर बातमी. केंद्राकडून कांद्यावर निर्यातबंदी लावण्यात आली, यावर राज्यात मागच्या 2 महिन्यापासून जोरदार संघर्ष सुरू आहे. दरम्यान कांदा निर्यात बंदीनंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावर 12 तारखेला येणार होते आणि आले सुद्धा. यावर कांदा उत्पादक शेतकरी आणि विविध शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. शेतकरी आंदोलन करण्याचा याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी शेतकऱ्यांची धडपड सुरू केली आहे. शेतकऱ्यांचे संभाव्य आंदोलन लक्षात घेता पोलिसांनी पंतप्रधानांच्या दौऱ्याआधी शहर आणि ग्रामीण भागातील संभाव्य आंदोलनकर्त्यांची धरपकड केली. मात्र तरीही शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरल्याचे दिसून येत आहे. दरम्यान मागच्या 24 तासात नाशिक शहर पोलिसांनी गुरुवारी 11 तारखेला दिवसभरात 36 आंदोलकांना स्थानबद्ध केले, तर ग्रामीण पोलिसांनी 33 जणांना स्थानबद्ध केले. 69 संभाव्य आंदोलनकर्त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदीचा दौरा संपेपर्यंत स्थानबद्ध असणार आहे. त्याचबरोबर शहर पोलिसांनी 21 तर ग्रामीण पोलिसांनी 25 अशा 46 आंदोलनकर्त्यांना नोटिसा पाठवल्या आहे. मात्र तरीही काही ठिकाणी शेतकऱ्यांनी रस्त्यावर कांदे फेकून आंदोलन केले आहे आणि पोलिसांनी संभाव्य आंदोलनकर्त्यांची धरपकड केली असली तरी याच ठिकठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बॅनरबाजी करीत सरकारविरोधात घोषणाबाजी केली आहे. सकाळी 10च्या सुमारास पंतप्रधान नाशिक शहरात दाखल होतील, त्यावेळी आंदोलन आणखीन तीव्र होण्याची शक्यता आहे. या आंदोलनकारांची रोखून धरणे व पोलिसांसमोर मोठे आव्हान असेल. केंद्र सरकारच्या धोरणाने शेतकऱ्यांचे स्मशान झालेले असल्याचे झालेले नाशिक नगरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वागत असे बॅनरही स्वाभिमानी शेतकरी संघटनेने झळकावून आपला निषेध व्यक्त केला आहे. जिल्ह्यात कांद्याचे विक्रमी उत्पादन होते. जिल्ह्यातील अर्थव्यवस्था कांदा दरात अवलंबून आहे. मात्र कांद्याचे दर नियंत्रित ठेवण्यासाठी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला. याचा फटका जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांची या ठिकाणी नुकसान झालेले आहे. गळ्यात कांद्याची माळ घालणार. मागील महिन्याभरात 4000 रुपये भाव थेट 2000 रुपयावर खाली उतरला. शेतकऱ्यांना हजारो कोटी रुपयाचे नुकसान झाले याचा दावा शेतकऱ्यांकडून संघटनाकडून सांगण्यात येत आहे.